मला हे रमेश भाटकरांनी सांगितलेलं, अगं तुझा नवरा लहानपणापासून या इंडस्ट्रीत राहिलेला आहे, तो लहान आहे, त्याला नाही तुम्ही लाड करणार तर कोणाचे लाड करणार, असं you know.
त्यांनी एकदा बघितलं, तो माझा खूप जुना मित्र आहे. त्यांनी एकदा बघितलं ती माझ्याशी बोलताना ती कसं बोलते ते.
क्या हो असं काय करताय? हां हां हो,
ना असं काय करता वगैरे काय नाही, असं काय करता. तर ती माझ्याशी ज्या प्रकारे बोलली ना ते त्याला नाही आवडलं.
अच्छा.
त्यांनी येऊन तिला सांगितलं की don't treat him like this, तो वेगळा आहे, तसा नाही आहे तो, तो कुठून आलाय का, लहानपणापासून त्यांनी काय काय केलंय बघ त्याचा. आणि तिला त्याचं काही इम्पॉर्टन्स नाही आहे अजिबात, किंवा ती दाखवत नाही, what ever.
एक कोणीतरी जगात पाहिजे की नाही तसं, तशी मी आहे एक एकमेव.
तर मग त्यांनी तिला सांगितलं की तसं नको वागू, तरी तो काय आहे ते बघ तर खरं त्याचे हे. आणि तो मला ना खूप खूप प्रेम करायचा माझ्यावर. कोणीही मग त्याला चिडवण्याकरता त्याचे को ॲक्टर्स माझ्याबद्दल काहीतरी बोलायचे, मग तो चिडायचा वगैरे असं. त्याचं माझं नातं असं. तर तो हिला सांगायचा असं नको वागूस त्याच्याशी, तो असा बघ, तो काय आहे आणि हे आहे आणि ते आहे वगैरे वगैरे वगैरे. ते तिला पटायचं नाही, ती गोष्ट वेगळी.
असं काही तुम्हाला खरं वाटतंय का हे? तुम्हाला खरं वाटतंय का हे? नाही, कोणालाही खरं वाटत नाही.